सध्या IPS Manoj Kumar Sharma यांच्या जीवनावर आधारित असलेल्या 12th fail या सिनेमाची चांगली चर्चा होताना पाहायला मिळत आहे. यात त्यांचा प्रेरणादायी प्रवास दाखवण्यात आला आहे. हा सिनेमा अनुराग पाठक यांच्या 12th fail या पुस्तकावर आधारित असून या सिनेमाची निर्मिती, लेखन आणि दिग्दर्शन vidhu vinod chopra यांनी केलं आहे. यामध्ये मनोज कुमार शर्मा यांची भूमिका vikrant messey या अभिनेत्याने केली असून मनोज कुमार शर्मा यांच्या पत्नीची म्हणजेच IRS श्रद्धा जोशी यांची भूमिका medha shankar या अभिनेत्रीने केली आहे. या सिनेमात vikrant मॅसीच्या अभिनयाचं खूप कौतुक होत आहे. याशिवाय मेधा शंकरची भूमिकाही प्रेक्षकांना प्रचंड आवडली आहे. एवढी आवडली की ती रातोरात स्टार झाली आहे आणि नेटकरी तिला आता नॅशनल क्रश म्हणू लागले आहेत. पण याआधी फारशी कुणाला माहीत नसलेली medha shankar अचानक नॅशनल क्रश कशी झाली हे जाणून घेत असतानाच तिच्याविषयी माहिती जाणून घेणंही आवश्यक आहे. तर मेधा ही मूळची नोएडाची असून तिचं शिक्षण नोएडातील विद्याभारती पब्लिक स्कूलमधून झालं आहे. मेधा फक्त अभिनेत्रीच नाही तर ती एक उत्कृष्ट गायिका आहे. यासोबतच ती मॉडेलसुद्धा आहे. तिने दिल्ली विद्यापीठातून बॅचलर ऑफ कॉमर्स ही पदवी मिळवली आहे. तिच्या वडिलांचं नाव अभय शंकर असून ते उद्योगपती आहेत. मेधाला लहानपणापासूनच गायनाची व नृत्याची आवड होती. तिनं भारतीय शास्त्रीय संगीताचं शिक्षणही घेतलं आहे. सध्या सोशल मीडियावर मेधा शंकरचे फोटो आणि व्हिडिओ मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. मेधा शंकरचे हे फोटो पाहिल्यानंतर चाहते तिला नवीन नॅशनल क्रश म्हणत आहेत आणि तिच्या सौंदर्याचं कौतुक करत आहेत. मेधाचा हा पहिलाच सिनेमा आहे असं नाही, तर याआधीसुद्धा तिने काही सिनेमे केले आहेत. 2021मध्ये आलेला शादीस्थान हा तिचा पहिला सिनेमा होता. हा सिनेमा तिला फेसबुकच्या माध्यमातून मिळाला होता असं तिनं एका मुलाखतीदरम्यान सांगितलं होतं. पण 12th fail सिनेमामुळं तिला आता एक नवीन ओळख मिळाली आहे. साधा सिंपल लुक आणि निखळ सौंदर्य असलेल्या या मुलीने अक्षरशः सर्वांना वेड लावला आहे. हा सिनेमा आल्यानंतर 7च दिवसामध्ये तिचे सोशल मीडियावर 1 मिलियन फॉलोअर्स झाले आहेत. फक्त सौंदर्यामुळेच नाही तर तिच्या चित्रपटातील शानदार अभिनयानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. म्हणूनच नेटकऱ्यांच्या मते ती आता नॅशनल क्रश बनली आहे. एकूणच मेधा शंकरचा राष्ट्रीय क्रश म्हणून झालेला उदय हेच सिद्ध करतो की प्रतिभा, उत्कटता आणि समर्पण हे स्वप्नांना सत्यात बदलू शकते. तर vidhu vinod chopra यांचा 12th fail cinema तुम्ही पाहिला का? आणि पाहिला असेल तर तुम्हाला मेधाची भूमिका कशी वाटली किंवा या सिनेमातला कुठला प्रसंग तुम्हाला जास्त भावला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.